नमस्कार, मी सचिन राजाराम गायकवाड, मनसे उपजिल्हा अध्यक्ष, उत्तर रत्नागिरी, माजी नगरसेवक अ, दापोली. पदवीधर शिक्षण संघ सा- संघाच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. येत्या दहा जूनला त्या निवडणुका होतील देखील. आमच्या सर्व अ, महाराष्ट्र सैनिकाची, कोकणातील सर्व महाराष्ट्र सैनिकाची एकच इच्छा आहे की महायुतीकडून अ, सन्माननीय वैभवजी खेडेकर म्हणजे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस, माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर साहेबांना ही उमेदवारी जाहीर व्हावी असा आमच्या सर्वांचा मानस आहे. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष, मराठी हृदय सम्राट व आमचे दैवत सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे आम्हाला योग्य ते न्याय देतील आणि आमची ही इच्छा देखील ते पूर्ण करतील. आई जगदंबे चरणी मी प्रार्थना करतो की आम्ही जे तुम्हाला साकडं घातलं आहे देवीला, ते साकडं सन्माननीय राजसाहेबांनी आमचं पूर्ण करावं, ही आमच्या सर्व कोकणवासियांची व महाराष्ट्र सैनिकांची मागणी आहे. धन्यवाद.